नमस्कार. आपला भारत आपला भारत हा सुंदर, छान तसेच महान, श्रेष्ठ आहे. आपला भारत समृद्धतेने, संस्कृतीने तसेच महानतेने, शांततेने, प्रगतीने, विकासाने, चांगल्या वर्तनाने महान आहे, जगात महान आहे. आपल्या भारत देशाची संस्कृती ही सर्वात महान आहे, श्रेष्ठ आहे. आपला आपल्या भारतामध्ये सर्व धर्मभाव आहे. आपल्या भारतामध्ये सर्व धर्माचे लोक राहतात. आपल्या भारतामध्ये अनेक भाषा बोलल्या जातात. आपला भारत विविधतेने नटलेला आहे. आपला भारत संतांचा देश आहे, महान वीरांचा देश आहे, महान स्त्री पुरुषांचा देश आहे, अनेक कलाकारांचा देश आहे. असा आपला भारत समृद्ध समृद्ध आणि विविधतेने नटलेला संपन्न देश आहे. भारत हा अनेक गोष्टींनी, अनेक विविध विविधतांनी नटलेला, सजलेला आहे. भारतामध्ये अनेक प्रकारच्या लेण्या आहेत. भारतामध्ये अनेक प्रकारची मंदिरे आहेत, स्थापत्य आहे, कला आहे, विविध प्रकारची कलाशैली आहे. अशा विविधतेने नटलेला आपला भारत देश आहे. आपल्या भारताला सोन्याची चिडिया म्हणतात, कारण आपला भारत देश संपन्न, सुंदर, कलाकारांचा, महान वीरांचा, संतांचा असा देश आहे. भारतात एवढेच नव्हे तर भारत हा एक ज्ञानाचा देश आहे. अनेक भारतामध्ये भारतामध्ये अनेक प्रकारचे ज्ञानीवंत, बुद्धिवंत जन्माला आले.
अनेक प्रकारचे शास्त्रज्ञ, अनेक प्रकारचे कलाकार, अनेक प्रकारचे मूर्तिवंत असे विविध कलाकृती असणारे, कला कौलश कला कौशल्य असणारे रत्न जन्माला आले. भारत हा महान संतांचा देश आहे. ज्ञानेश्वर, तुकाराम, जनाबाई, मुक्ताबाई, मीराबाई असे भरपूर संत आहेत. म्हणून हा भारत आपला महान संतांचा, कलाकारांचा, महान वीरांचा, महान स्त्री पुरुषांचा, महान कला कौशल्यांचा देश आहे. भारतामध्ये अनेक भाषा बोलल्या जातात. भारतामध्ये अनेक धर्माचे लोक राहतात. अशा प्रकारे आपला भारत एक आगळा वेगळा, एक सुंदर, एक शांततावादी, समजून घेणारा, ज्ञानी, अद्वितीयमान, भव्य दिव्य, क्रांतिकारी देश आहे. अशा आपल्या भारतामध्ये अनेक कला आहेत, शिक्षणाची धारा आहे, ज्ञानाची धारा आहे, संस्कृतीचा वारसा आहे. असा हा भारत आपला श्रेष्ठ आहे, सर्वश्रेष्ठ आहे. भारताला स्वतंत्र करण्यासाठी, परकीयांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी, आझाद करण्यासाठी भारत भूमीला, देशाला परकीयांच्या सत्तेतून मुक्त करण्यासाठी, आझाद करण्यासाठी, स्वतंत्र करण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले, आपल्या प्राणाची आहुती दिली. अशी महान वीर, अशा महान क्रांतिकारकांचा हा देश आहे. आज स्वतंत्र दिनानिमित्त आपल्याला हे सांगू इच्छितो की भारतामध्ये सदैव एकता टिकून राहिली पाहिजे. कोणतेही भेदभाव करू नये, कोणताही जातीभेद करू नये. सर्वांनी एकजूट येऊन होऊन एकत्र येऊन भारताचे नाव मोठे केलं पाहिजे, भारताचे स्थान ठरवलं पाहिजे.
सर्वांनी भा सर्वांनी म्हणजे सर्व भारतीयांनी आपल्या देशाला, आपल्या भारत देशाला एक संपन्न, एक समृद्ध, एक विकसित देश बनवला पाहिजे. प्रत्येक भारतीयांना, प्रत्येकांना भारताबद्दल अभिमान असला पाहिजे, गर्व असला पाहिजे. प्रत्येकांनी आपल्या भारत देशाचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे, मान ठेवला पाहिजे. प्रत्येकांना आपल्या भारताविषयी कळकळ असली पाहिजे, काळजी असली पाहिजे, चिंता असली पाहिजे. सदैव प्रत्येक भारतीयांनी जागरूक असलं पाहिजे, सावधान असलं पाहिजे, सतर्क असलं पाहिजे. हे सर्व भारतीय आपले बांधव आहेत, म्हणून या बांधवाविषयी आपल्याला प्रेम पाहिजे, भारताविषयी आपल्याला प्रेम पाहिजे, नितांत आदर पाहिजे. भारताविषयी आपल्याला अभिमान असला पाहिजे. भारत माता की जय हे आपण अभिमानानं म्हटलं पाहिजे. वंदे मातरम, वंदे मातरम असं आपण अभिमानानं म्हटलं पाहिजे. प्रत्येकाला भारताबद्दल अभिमान असला पाहिजे. जे जे भारतात राहतात त्या सर्वांना आपल्या भारताबद्दल अभिमान असला पाहिजे. त्यांनी वंदे मातरम म्हटलं पाहिजे, भारत माता की जय म्हटलं पाहिजे. सर्वांनी एकजूट होऊन, सर्वांनी एकत्र येऊन आपल्या भारताला सर्वांपेक्षा श्रेष्ठ बनवलं पाहिजे, सर्वांपेक्षा बलवान बनवलं पाहिजे, सर्वांपेक्षा उत्तम बनवलं पाहिजे, दर्जेदार, अद्वितीयमान बनवलं पाहिजे, महान बनवलं पाहिजे. कारण आपल्या भारत देशामध्ये जशी संस्कृती आहे, जसं प्रेम मिळतं, जसं वातावरण आहे, जशी वागणूक आहे, तसं कोण्या देशात मिळत नाही. म्हणून आपल्या भारताबद्दल आपल्याला प्रेम असलं पाहिजे, अभिमान असला पाहिजे. आपण राहतो तेथे त्या प्रांताबद्दल, त्या शहराबद्दल, त्या नगराबद्दल, त्या राज्याबद्दल आणि देशाबद्दल आपल्याला अभिमान असला पाहिजे, गर्व असला पाहिजे.
म्हणून सर्वांनी, सर्व भारतीयांनो, आपल्या देशाचा दर्जा उंचावा. आपल्या देशाचा विकास हे तुमचा विकास, आपल्या देशाची सुधारणा हे तुमची सुधारणा, आपल्या देशाचं संरक्षण हे तुमचं संरक्षण. म्हणून आपल्या भारत देशासाठी प्राण गेला तरी काय हरकत नाही. प्राणापेक्षा प्रिय आपला भारत देश आहे. ज्या महान वीर रत्नांनी, अलंकारांनी आपल्या भारत देशाला स्वतंत्र करण्यासाठी, गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी, फिरंगीच्या इंग्रजांच्या कचाट्यातून सोडवण्यासाठी, त्यांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी जो लढा दिला, जी प्राणाची आहुती दिली, त्यांची प्रेरणा आपण ठेवली पाहिजे. त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही, मागचा पुढचा विचार केला नाही, आपल्या कुटुंब परिवाराचा विचार केला नाही, कुठलाच विचार केला नाही. तर त्यावेळेस फक्त आणि फक्त त्यांनी आपल्या देशाचा विचार केला, आपल्या वतनाचा विचार केला, आपल्या मातृभूमीचा विचार केला. त्यांच्यासारखेच तुम्हाला सुद्धा त्यांच्यासारखेच तुम्हाला सुद्धा आपल्या देशाबद्दल अभिमान असला पाहिजे, गर्व असला पाहिजे. आणि तुम्ही सुद्धा आपल्या भारत देशासाठी झटलं पाहिजे, राबलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे. जातीभेद न करता, भेद न करता, स्वार्थ न ठेवता, स्वार्थ न ठेवता आपल्या देशासाठी, आपल्या भारत देशासाठी, मातृभूमीसाठी आपण झटलं पाहिजे, संघर्ष केला पाहिजे आणि आपल्या भारत देशाचे नाव उज्ज्वल केलं पाहिजे. आपला भारत देश विकसित बनवला पाहिजे, सुंदर बनवला पाहिजे, रम्य बनवला पाहिजे, एक प्रगतशील भारत बनला पाहिजे. म्हणून भारतीयांनो, या स्वातंत्र्य दिनानिमित्त तुम्ही सर्वजण एकत्र या, एकजूट व्हा, जातीभेद विसरून जा, मतभेद विसरून जा, सर्वांनी एकजूट या आणि आपल्या भारत देशाचं नाव उज्ज्वल करण्यासाठी, आपल्या भारत देशाचा विकास करण्यासाठी पुढे व्हा.
आणि अनेक अनेक प्रकारच्या अनेक अनेक प्रकारचे तुम्ही कार्य पार पाडा, कर्तव्य पार पाडा. तुमची जबाबदारी काय ओळखा. देशाबद्दल देशाबद्दल तुमची जबाबदारी काय आहे, कर्तव्य काय आहे हे तुम्ही जाणून घ्या, समजून घ्या. आणि देशाचा विकास हेच तुमचा विकास. देशाची प्रगती तरच तुमची प्रगती. देशाचं हित तुमचं हित. देश सुरक्षित तुम्ही सुरक्षित. म्हणून भारतीयांनो भारतीयांनो लक्षात घ्या, मनात मनात ठसवा आणि या स्वातंत्र्य निमित्तानं, स्वातंत्र्य दिनानिमित्तानं एक शपथ घ्या आणि सर्वांनी एकत्र येऊन जय भारतांचा नारा सजवा, नारा सजवा. अशा प्रकारे तुम्ही आपल्या क्रांतिकारकांची, आपल्या संतांची, आपल्या कलाकारांची, झालेल्या महान वीर क्रांतिकारकांची प्रेरणा घेऊन भारताचं नाव उज्ज्वल करा. तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तुमचं जीवन सुंदर हो, मंगलमय हो, तुम्हाला हवे ते मिळो, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो आणि तुमचं देशाबद्दलचं प्रेम आणखीनच बलाढ्य हो, प्रगल्भ हो. तुमच्या प्रगती, तुमच्या विकासात वाढ हो आणि तुम्ही सदा प्रसन्न, सुखी, आनंदी राहो, हीच ईश्वर कामना. जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय, जय हिंद, जय महान वीर, जय क्रांतिकारक. आपल्या आपला आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.